वाघाच्या हालचालींमुळे भीतीचं वातावरण, नागरिकांमध्ये चिंता वाढली. मागील दोन दिव महिन्यांपासून धाराशिव, येडशी आणि बार्शी परिसरात एका वाघाच्या उपस्थितीमुळे खळबळ उडालेली आहे. या वाघाला पकडण्यासाठी वन विभागाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आता बार्शी परिसरात हा वाघ दिसल्याची माहिती वन अधिकारी अमोल मुंडे यांनी दिली आहे. हा वाघ साधारण दोनशे किलो वजनाचा असल्याचा अंदाज आहे आणि दोन महिन्यांपासून हा वाघ नेमका कुठे जातो, कसा हालचाल करतो यावर लक्ष ठेवलं जात आहे. मात्र तो अजूनही सापडलेला नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून हा वाघ लवकरच पकडला जावा अशी मागणी होत आहे. वन विभागाचे पथक या वाघाच्या मागावर असून लवकरच त्याला पकडलं जाईल असं आश्वासन देण्यात आलं आहे. नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.